नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. हिवाळा विशेष आज आपण एक पौष्टिक recipe बघणार आहोत, ती म्हणजे अळिवाचे लाडू. याला कोणी अळीव, कोणी हलीम तर कोणी हलीव असं देखील म्हणतात. तर त्यासाठी इथे मी अर्धा वाटी इतके हलीम घेतलेले आहेत. तर हे बघा, स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आपल्याला. यामध्ये थोडीशी घाण वगैरे असते तर आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचे आहे. तर सर्वात अगोदर आपण हे भाजून घेणार आहोत. गॅसवरती इथे मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेले आहेत. सर्व अळीव आपण कढईमध्ये काढून घेणार आहोत आणि अगदी बारीक गॅसवरती एक ते दोन मिनिटांसाठी आपण हे भाजून घेणार आहोत, जेणेकरून ते चिकट होणार नाही. हे बघा, याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, अळीव असे चटचट वाजू लागलेले आहेत. अळीव भाजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये इथे आपले अळीव भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे आपण अळीव पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहेत. तर नारळाचं पाणी मी इथे पाऊण वाटी इतकं घेतलेलं आहे. शक्य असल्यास तुम्ही नारळाच्या पाण्याचा वापर करा, जर नसेल तर साधं पाणी वापरलं तरी देखील चालू शकतं. आता आपण हे घेतलेलं पाणी अळीवमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, चमच्याने आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे भिजायला फारसा वेळ लागत नाही. आता आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहेत. तर आपण हे अर्धा तासासाठी याच पद्धतीने भिजवून घेणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता इथे आपले अळीव पाण्यामध्ये छान भिजलेले आहेत आणि छान मुरलेले सुद्धा आहेत. तर लाडूसाठी आपण लागणारं उर्वरित साहित्य बघून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण अळीव मोजून घेतलेला त्याच वाटीने मोजून आपण तीन वाट्या ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ, दोन टीस्पून साजूक तूप, इथे मी दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदामाचे या पद्धतीने बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा टीस्पून जायफळची पावडर आणि अर्धा टीस्पून वेलचीची पावडर घेतलेली आहे. गॅसवरती आपण एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपण साजूक तूप काढून घेणार आहोत. तूप इथे गरम झालेलं आहे. सुकामेवा आपण यावरती काढून घेणार आहोत आणि तुपावरती मिनिटभर परतून घेणार आहोत.
हे बघा, याच पद्धतीने आपण मिनिटभर सुकामेवा परतून घेणार आहोत. तर गॅस इथे आपल्याला बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे. मिनिटभर इथे आपण सुकामेवा तुपावर छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण ओल्या नारळाचा चव काढून घेणार आहोत. हे बघा, सर्व ओल्या नारळाचा चव इथे आपण कढईमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्येच आपण गूळ सुद्धा काढून घेऊया. मिनिटभर आपण मिक्स करून घेणार आहोत. गॅस इथे मी बारीकच ठेवून घेतलेला आहे आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरं आपण मिनिटभर व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. भिजवून घेतलेले सर्व अळीव आता आपण यामध्ये काढून घेऊया. सर्व भिजवून घेतलेले अळीव इथे आपण कढईमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि मिश्रण चांगलं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण एकसारखं हलवून परतून घेणार आहोत, जोपर्यंत याचा घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत. अळीव लाडूचे भरपूर फायदे आहेत. त्यातले काही फायदे म्हणजे अळीव लाडूमध्ये भरपूर आयर्न असल्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यास मदत होते. दुसरा फायदा म्हणजे अळीव हे कॅल्शियमयुक्त असल्यामुळे हाडं मजबूत होतात व जॉईंट पेनचा त्रास देखील कमी होतो. बाळंतिणीसाठी देखील अळीव लाडू खूप फायदेशीर असतात. प्रसूतीनंतर मातांसाठी हा लाडू दूध वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. अळीव हे फायबरयुक्त असल्यामुळे पचन सुधारते आणि पचनाचे आजार देखील कमी होतात. अळीवमध्ये प्रोटीन व ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असल्यामुळे त्वचा आणि केस निरोगी राहतात. अळीव हे महिलांसाठी मासिक पाळी नियमित ठेवण्यासाठी आणि त्यातील त्रास कमी करण्यासाठी मदत करते. हे तर झाले फायदे, पण आपल्याला एका गोष्टीची काळजी देखील घेतली पाहिजे, ते म्हणजे अळीव हे पौष्टिक तर आहेच, पण उष्ण देखील असल्यामुळे गरोदर महिलांनी याचे सेवन करणे टाळावे. प्रसूतीनंतर मात्र अळीव लाडूचे फायदे आहेत, ते मी तुम्हाला आधी सांगितलेच आहेत. लाडूचं मिश्रण इथे आपलं छान घट्टसर झालेलं आहे. हे बघा, नारळातला जे ओलावा असतो ना तो सुद्धा कमी झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची आणि जायफळची पावडर काढून घ्यायची आहे आणि मिनिटभर या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत. वेलची आणि जायफळची पावडर इथे आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. लाडूचं सर्व मिश्रण ताटामध्ये काढून आपण कोमट करून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच याचे लाडू तयार करून घेणार आहोत. तर याचे आपल्याला छोटे छोटे आकाराचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. जसे तुम्हाला आवडत असतील छोटे किंवा मोठे तसे तुम्ही लाडू याचे वळून घेऊ शकता.
हे मिश्रण थोडंसं सॉफ्टच असतं. हे बघा, इथे मस्तपैकी इथे आपला लाडू वळून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपले अळिवाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. एक टिप म्हणजे अळीव लाडू सकाळी उठल्यानंतर नाश्त्यासोबत किंवा व्यायामानंतर खाल्ल्यास जास्त फायदेशीर ठरतो. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पौष्टिक रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.